उमेश महादर, वसुली अधीक्षक, सातारा नगर परिषद सातारा. आज मतदार याद्यांचं प्रभागनिहाय विभाजन करणे या कामासंदर्भामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार मतदार याद्यांचं विभाजन क प्रभागनिहाय मतदार याद्या विभाजन करण्याबाबत आदेश आलेले आहेत. या आदेशामध्ये आपल्या सातारा नगर परिषद हद्दीमध्ये एकूण जे वॉर्ड रचना झाली आहे ते पंचवीस प्रभागामध्ये मतदार याद्यांचं विभाजन करण्याचं काम सुरू झालेलं आहे. यामध्ये तहसील कार्यालयाने जे बी एल ओच्या नेमणुका केलेल्या होत्या एकशे च त्यामध्ये सातारा शहरामध्ये एकशे चव्वेचाळीस बी एल ओ, तसेच त्या बी एल ओच्या वर पर्यवेक्षण करण्यासाठी सुपरवायझर म्हणून तेरा जणांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या त्या भागामधील आपले नगर परिषदेचे जे माहितगार कर्मचारी आहेत असे कर्मचारी सोबत घेऊन ह्या एकशे चव्वेचाळीस विधानसभा मतदार याद्यांचं विभाजन पंचवीस प्रभागामध्ये आपल्याला करून घेण्याचं काम कालपासून दसऱ्याच्या मुहूर्तापासून सुरू झालेलं आहे. आणि सदरचं काम हे पाच तारखेपर्यंत पूर्ण करायचं सूचना आम्हाला आयोगाकडून आलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे सर्व बी एल ओंना आम्ही बोलावून इथं नगर परिषद सभागृहामध्ये आणि फील्डवर जागेवर प्रत्यक्ष पाहणी करून त्यांना मतदारांच्या याद्यांमध्ये विभागणी करून प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करण्याचं काम सुरू केलेलं आहे. सदरच्या याद्या प्रारूप यादी आम्ही आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करणार आहे निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार. त्यानुसार आठ ते तेरा तारखेपर्यंत सदर यादीवर सूचना हरकती घेण्याच्या आहेत आणि सूचना हरकती झाल्यानंतर अंतिम प्रभाग याद्या अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे ह्या याद्या अंतिम झाल्यानंतर त्याच्यानंतर पुढचा टप्पा आहे तो मतदान केंद्र निश्चिती. मतदान केंद्र निश्चिती सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे. याप्रमाणे निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे सध्या सातारा नगर परिषद काम करीत असून सदरचं काम वेळेत पूर्ण करून घेण्याची आम्ही दक्षता घेत आहोत.